आता मस्त इथं आकाने ताट वाढाय घेतले तर मस्त ज्वारीची भाकरी, गाजर, कांदा आणि लोणचं. इथं मस्त आकाने काळ्या रशात मस्त अशी मटकीची भाजी बनवली, बघू शकता इथं.
हं.
आता आता आका जेवायला घेते,
हं. जेवायला वाढते.
जेवाय वाढती नाताला. बघा आता आकाने कशी मस्त मटकीची भाजी काळ्या रशातली केली.
या का गाजर कापलंय, कांदा, लोणचं, ज्वारीची भाकर आता खायला घालते पोराला.
बघा हे नातू आहे आमच्या आकाचा. नातू कोण काका?
हा नातू परतोंड आहे, परतोंड
नातूच आहे बघा, परतोंड आहे आकाचं.
परतोंड आहे.
बघा तिने कशी मस्त अशी भाजी बनवली तिच्या हातची अशी मस्त काळ्या रशाची.
लेकाचं नातवंड आहे, माझं परतोंड आहे.
<laughs> लेकाच नाही ग, लेकीच्या पोर. ये जेवाय सारी.
या बाय बाय.
हा तुम्हाला बाय बाय. ना आता आकाने कशी मटकीची भाजी केली तुम्हाला दाखवते. चला तर मग मस्त आता रेसिपीला सुरुवात करू.
हं, खा.
आज आमच्या आकाने तुम्हाला मस्त अशी काळ्या रश्याची मटकीची भाजी करून दाखवणार आहे ना आका.
हं.
आता काय काय घेतले सांग.
योगी शेंगदाणं, कोथमीर, लसूण, खोबरं हे.
हम्म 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 खोबरं भाजून घेतले ना,
हा खोबरं भाजून घेतलंय, कांदा भाजून घेतला. ही बा बा बारीक करायचं ही
हे असं हार म्हणजे अशा गॅसवर भाजून घेतलंय कांदा आणि हम्म कांदा आणि खोबरं हे.
लसूण आणि ही टमाटो आणि कांदा ही परतायचा.
हं हम्म हम्म हम्म
ही बारीक करून घेतलं, ही शेंगदाणं बारीक करायचं.
हम्म आणि आता इथं इथं मटकी घेतली, हळद, जिरे मग जिरे मोहरी, हे काळं तिखट,
ही मटकी घेतली, हळद हळद घेतली, ही मसाला घेतला, जिरी मोहरी घेतली, काळं तिखट, मीठ आणि गरम मसाला.
हा गरम मसाला आहे हा.
आता ही बारीक करून घ्यायचं.
आणि आपलं घरचं मसाला आहे असा.
हा बारीक करून घ्यायचं आणि मग फोडणीला टाकायचं.
आता हे मस्त आता बारीक करू.
हां हे लसूण लसूण हा
आता हे कांदा आणि खोबरं बारीक करून हे मस्त गॅसवर भाजलेलं आहे आम्ही. आता आमच्याकडे चूल नाही म्हणून आम्ही गॅसवर भाजले.
भाजलंय चांगलं बारीक करून घ्यायचं आता.
चालतंय. बघा कशी होती भाजी मस्त आता, आहे का नाही?
हं.
आता शेंगदाणा बारीक करून घ्यायची.
हं, मागणं कांदा मस्त करायचं की
आता हे मी हे के शेंगदाण्याचं कूट बारीक करून घेतलं आता.
अजून ती कांदा ती ही.
शेंगदाण्याचं कूट बारीक केलं आता.
हं, कांदा कापून घेतला, टमाटर चिरून घेतलं.
टाका आता. हम्म आता ह्या वाटणात ना थोडंसं मीठ टाकून घ्यायचं ना.
हं, हं.
वाटण करून घेऊन लसूण, खोबरं, को कोथिंबीर हे बारीक करायचं आता मिक्सरमध्ये मस्तपैकी.
कोथमीर, ही कांदा.
आता गॅस ठेवा, मस्त कढई ठेवली, थोडीशी गरम होऊन द्यायची.
हं, हं, तेल टाकायचं.
आता तेल टाकून घ्यायचं. बा कशी होते आहे का नाही आका?
हं, हं.
हॉटेलपेक्षा भारी. हॉटेलला काय करता अशी आमच्या आका बनवते मस्त अशी काळ्या रशातली मस्त अशी मटकीची भाजी. आता हे मस्त वाटून करून घेतले बघा, खोबरं कांद्याचं मगाशी दाखवलेलं. आता काय मोहरी मोहरी जिरे टाकून घ्यायची.
मोहरी, जिरी. हं. मग हळद,
आता मस्त मोहरी तडतडली. आता काय टाकायचं?
कांदा, टमाटे दोन्ही परतायचं.
टाक की.
ती
दोन्ही टाकून घेतले आता, टमाटर बी टाकले आणि कांदा बी टाकले. मस्त परतून घ्यायचं आता आहे ना.
हम्म.
मस्त आता टोमॅटो आणि कांदा परतत आणि जिरी मोहरी टाकली, मस्त परतून घ्यायची आहे ना.
हम्म.
बघा आता खाऊन आकाची अशी अशी मटकी बनवून खावा. तुम्हाला नाही देणार आका.
हम्म.
<laughs> तुम्ही अशी बघायची आकाची रेसिपी आणि मग करून खायची आहे ना.
हम्म.
आता तुम्हाला सगळ्यांना खायची, मला आका कुठं कुठं जाईन आमची.
त्यात गोठून निघाल ते.
हां, आता मस्त हळद टाकली. आता मस्त हे वाटण टाकून घेतले आता.
हे खोबरं त्यात टाकले आता.
हम्म. असं परतून घ्यायचं. वास छान यायला लागला वाटणाचा.
हम्म.
घरात वास सुटला आका.
तसंच.
आकाच्या हातची बघा आता मस्त अशी मटकीची भाजी बनवून. काळ्या रसातली पण छान लागते का ना.
हम्म. हम्म.
हॉटेलला भारी,
बस कांदा टमाटर निघरायला लागला फार.
हॉटेलपेक्षा भारी आहे ना का.
हाटीलातलं काय खाऊ नाही, ही घरचं कसं ऐकन घरगुती खाणं.
हां
होय, आणि करून बघा, खाऊन बघा, बघा कशी झाली आहे. हा
हां, अशी एकदा नक्की आकासारखी करून बघा.
हा ती करून बघा, ही कशी घरची कशी काय करण्याची हाटवत बघा, करून बघा, खाऊन बघा चवीला.
आकाची पद्धत आमच्या.
हम्म. मग सांगा. टाकू का मसाला? काळा मसाला टाकते घरगुती आपला तिखट मसाला.
हम्म. घरी बनवून केलेला ना.
हा, ही घरी बनवलेला मसाला टाकला.
हम्म.
आता ती ही करायची, ही गर घरकुल
हम्म, घरकुल आणि आपला गरम मसाला
घरकुल गरम मसाला घरकुल म्हणल्यावर तिथं बघा आता
चांगलं परतून घ्यायचं.
कसे तरी येते त्याला बघा आता. बघ परातल्यावर राहिले का कांदा सुद्धा काय नाही.
हम्म. फोडणी चांगली झाली पाहिजे मेन.
फोडणी
फोडणीवर सगळं असते.
फोडणी चांगली झाली.
मसाला बघा कसा मस्त झालाय आपला. मस्त असे गरम गरम पाव आणून केले तरी होतात, खाल्लं की मिसळ पण होती मस्त असे आहे का नाही.
बघा बघा आता अशीच करतात मिसळ, असं सामान घालून मिसळ.
हा, मिसळ पण होती होय. नाही तुम्हाला भाकर आवडली की पाव खाल्ले तरी चालते.
ह्याच्या बरं
हम्म. मस्त तूप लावून आता मस्त मटकी टाकून घेतली आकायचं, चांगली धुवून घेतली आपण स्वच्छ.
टाक.
रात्री आकाने भिजत घातली ती मटकी आहे का नाही.
हम्म. मोडाची मटकी,
मोडाची मटकी मस्त अशी
मोडाची मटकी खाऊन बघा.
खाऊन बघा आकाच्या हातची.
आता मस्त असा मिक्स करून घेतले, बघू शकता. आता मसाला सगळा लागलाय आपल्या मटकीला.
हम्म. हम्म, मसाला लागला.
आता पाणी टाकून घ्यायचं ना.
बघ आता.
आता मस्त एक ह्याला उकळी आणायची.
हम्म.
बघू शकता आता कसलं मस्त झालंय.
उकळी आले.
आता बघा इथं मस्त आकाने पाणी टाकून घेतलंय.
हम्म.
बघा कसं काय तरी आली, कट कसं काय आलाय. शेंगदाण्याचं कुठं कसं उकळ्यावर टाकायचं ना.
हो, मग ते मग पुन्हा बारीक गॅसवर ठेवायचं.
हा आता ही उकळी काढून घेऊ आणि मग शेंगदाण्याचं कूट टाकू, आहे का नाही.
हम्म, हम्म.
अशी नक्की करून बघा आकाच्या हातची काळ
करून बघा, खाऊन बघा, मग आम्हाला सांगा चवीला कसं झालंय ती बघा.
सांगा. मग काय,
हा, बाय बाय.
बाय बाय ठेकाचले बाय बाय वर आहे. मस्त अशी अशी उकळी फुटत आली आता.
हम्म, लागली फुटाय.
ठीक आहे, मस्त आता उकळी फुटली मटकीला.
गट होय.
आता कूट टाकून घ्यायचा थोडा, उकळी फुटली आता कूट टाकला आकाने. आता बघा मस्त आता इथं मस्त शिजत आली आपली मटकी, बघू शकता आता.
बघ, मटणाच्या कालवणाला काय करताय अशी तर.
इतकी भारी केली आकाने.
हा,
मटणाच्या भाजीला फिकी पडली, मस्त कट आलाय.
खा कांदा लिंबू घेऊन त्याच्यावर.
हा आणि दोन भाकरी जास्त खा, अशी करून बघा.
हा, चुरून चुरून बघा, कांदा खा मग चव येईन जास्त आणि करा म्हणतात
हम्म
असं म्हणतात.
मग काय बघा आता आकाची मस्त इथं मटकी झाली. आता मस्त आम्ही जेवण करतो. बाय सगळ्यांना.
बघा, खाताना तुमच्या हाताचा सुद्धा वास येईन अशी झाली.
हम्म, बाय कर.
Bye bye.